नमस्कार मंडळी, तृप्तीज डेली रेसिपीज या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय खमंग असं पालकचं पिठलं. खायला अतिशय चविष्ट लागतं आणि बनवण्याची पद्धत देखील खूप सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. येथे मी पालक स्वच्छ धुवून आणि चिरून घेतला आहे. त्यानंतर कांदा, लसूण आणि टोमॅटो देखील कट करून घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घेतले आहे. त्यामध्ये टाकलेत मोहरी आणि जिरे. हे जिरे मोहरी एकदम व्यवस्थित आपल्याला तडतडू द्यायचे आहेत आणि जिरे मोहरी व्यवस्थित तडतडून झाले की मग त्यामध्ये मी टाकते कांदा. मी येथे मोठ्या आकाराचा एक कांदा वापरलेला आहे. हा कांदा देखील आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर मी हा कांदा परतवून घेते. कांदा थोडा परतला की मी यामध्ये टाकून घेते सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. हे कांदा आणि लसूण हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी रंगाचा होईस्तोवर आपण छान परतून घेणार आहोत. कांदा जळायला नको. हा कांदा परतून झाला आहे. आता यामध्ये मी टाकून घेतला आहे टोमॅटो. एक छोट्या आकाराचा टोमॅटो वापरलेला आहे. आता मी यामध्ये टाकते अर्धा छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट आणि एक छोटा चमचा गरम मसाला. हे पण छान मसाले देखील कांदा टोमॅटोमध्ये छान परतून घेणार आहोत आपण. त्यानंतर मी येथे कट केलेली पालक टाकलेली आहे. त्यानंतर पालकमध्ये एक चमचा मीठ टाकून घेतलं आहे. मीठ आणि तिखट हे तुम्ही तुमच्या पद्धतीने चवीप्रमाणे वापरू शकतात. ही पालक देखील आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात ही पालक बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत जवळपास एक वाटी बेसन पीठ. तुम्ही पालक आणि मसाले किती वापरलेत त्या अंदाजाप्रमाणे तुम्ही बेसन वापरायचं इथे. हे बेसन पीठ आपल्याला या पालकच्या भाजीबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे बेसन पीठ छान भाजलं की याची चव खूप छान लागते मग. आणि हे बेसन पीठ एकदा भाजलं की आपण यामध्ये टाकणार आहोत पाणी. मी येथे जवळपास एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. पाण्याचा वापर हा तुम्ही तुम्हाला पिठल्याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे त्याच्यानुसार करू शकतात. खूप पातळ हवं असेल तुम्हाला पिठलं तर थोडंसं जास्त पाणी वापरलं तरी हरकत नाही. आणि पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे. एकदम पाणी टाकलं तर बेसनाच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे मी अगोदर अर्धा ग्लास आणि नंतर अर्धा ग्लास असं पाणी टाकलेलं आहे. आता हे पिठलं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. जवळपास एक ते दीड मिनिटामध्ये असं घट्ट होऊन जातं पिठलं. आता यावर झाकण ठेवून आपण चार ते पाच मिनिट हे पिठलं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात येथे आपलं पिठलं शिजलेलं आहे. हे पिठलं चार ते पाच मिनिट शिजवून घेणं खूप महत्त्वाचं असतं. ते पूर्ण शिजलं पाहिजे व्यवस्थित, तरच त्याची चव छान लागते. अशा प्रकारे येथे आपलं खमंग पालक वापरून बनवलेलं पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण हे पिठलं एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप मस्त दिसतंय पिठलं, चवीलाही खूपच छान लागतं. कधीतरी भाताबरोबर वगैरे खाण्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे हा. आपण साधं पिठलं नेहमीच बनवतो, पण अशा प्रकारे देखील पिठलं तुम्ही नक्की बनवून बघा.
चला तर मग या जेवायला. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही हे पिठलं अगोदर बनवलेलं आहे का आणि तुम्हाला कसं वाटलं ते, आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.